लक्ष्म्याचा शेवटचा जाण्याचा दिवस आहे आणि या धरण्याचा चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवशी घरामध्ये लक्ष्मी उभा असताना सुद्धा काल आमची माय माऊली या आंदोलनामध्ये या ठिकाणी माझी काळी लक्ष्मी, माझी शेत जमीन खरी लक्ष्मी असणारी तिच्या वाचवण्यासाठीच्या लढ्यामध्ये बीड जिल्ह्यामधल्या जवळपास चाळीस पन्नास महिला या ठिकाणी कालच्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या होत्या. आज आपण सुद्धा सातत्यानं चौथ्या दिवशी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. संख्या वाढती आहे. सर्वसामान्य शेतामध्ये राबणारा आमचा शेतकरी बाप, शेतकरी भाऊ या आंदोलनाचा घटक बनतोय. ही खऱ्या अर्थानं या आंदोलनाची ताकद आहे मित्रांनो. या आंदोलनाची ताकद हा शेतामध्ये राबणारा शेतकरी आपल्या शेतातलं काम सोडून आज जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन माझ्या प्रश्नासाठी चाललेल्या आंदोलनातला घटक बनतोय. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठीच आणि या चळवळीसाठी एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आता सांगितलं, आदरणीय आबांनी सांगितलं, पाटलांनी सांगितलं की या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही सोबत आहोत. हे आंदोलन अशा पद्धतीने आपल्याला व्यापक करावं लागणार आहे. परंतु जी किसान सभा हे आंदोलन लीड करते आहे, ही किसान सभा ही तीच किसान सभा आहे ज्यांनी दिल्लीमधलं वर्षभर आंदोलन चालवलं आणि छप्पन इंची छाती असणाऱ्या मोदींना सपशेल शेतकऱ्यांची माग माफी मागायला लावणारी ही ती किसान सभा आहे. आणि म्हणून आज आम्ही चार दिवस बसलो म्हणून आम्ही थकणारे नाही आहेत. चाळीस दिवस झालं म्हणून आपल्याला थकून चालणार नाही आहे. कारण जे प्रश्न आपल्या मनगुटीवरती बसलेले आहेत, एक प्रश्न सोडला की शंभर प्रश्न निर्माण व्हायला लागलेले आहेत. सोळा ऑगस्टला निवेदन दिलंय की आमच्या मागच्या वर्षीच्या अनुदानाच्या रकमा खात्यावर टाका. सोळा ऑगस्ट तेवीस ला निवेदन दिलंय, मागच्या वर्षी तुम्ही जो चारशे कोटीचा गाजावाजा करताय ते निवेदन तुम्ही आमच्या ते ते पीक विमा आमच्या खात्यावरती टाका. हे म्हणतो म्हणतो नाही तोच तीस तारखेपर्यंतची मुदत या जिल्हाधिकाऱ्यांनी मागितली आणि दरम्यानच्या काळात धोधो पाऊस अख्ख्या बीड जिल्ह्यावर आणि मराठवाड्यावरती झाला. पहिलंच पूर्ण झालं नाही तर दुसरं वाढून ठेवलेलं आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, ही अवस्था आपल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून ही किसान सभा यासाठी तुम्हाला मागणं करते आहे की एका मागच्या एक केलेल्या घोषणा अद्याप अंमलबजावणी होत नाहीये.
मागच्या वर्षीचा विमा वाटप झाला नाही तर दुसऱ्या विम्याची घोषणा आता करण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. मागच्या दुष्काळात घोषित केलेल्या तीन तालुक्यातल्या आणखी चाळीस पन्नास टक्के शेतकऱ्यांचं अनुदान वाटप झालेलं नाही आहे. केवायसी दोनदा दोनदा तीनदा तीनदा शेतकऱ्यांनी केलेली आहे, ते वाटप झालेलं नाही आहे. या सगळ्या परिस्थिती आपल्या समोर आहेत. हे सगळं असताना जेव्हा लक्षात आलं मित्रांनो की एका कांद्याने अख्ख्या महाराष्ट्रातल्या जागेला भारतीय जनता पार्टीला लढवलं रडवलं, ज्या कांद्या प्रश्नावरती सुपडा साफ महाराष्ट्रामध्ये केला, तीच परिस्थिती आज मराठवाड्यामधली आहे. आपली मागणी काय आहे? पहिली मागणी आम्हाला घोषित याद्या करा. दुसरी मागणी आहे की आमच्या सोयाबीनला जे काही भाव तुम्ही कमी देताय त्या भावाच्या बदल्यात तुम्ही जे पाच हजार रुपये घोषणा केलेली आहे, ही घोषणा केवळ घोषणा आतापर्यंत जशा केल्या तशी राहू नये. याचं कारण असं आहे की ही घोषणा जेव्हा केली तेव्हा तुम्ही सांगितलं जाहीर सभेमध्ये की आम्ही सरसकट शेतकऱ्याला देऊ, पण पाच सप्टेंबरचा शासन निर्णय असा सांगतोय की ज्याच्या सात बाराच्या पीक पेऱ्यात सोयाबीन आणि कापसाची नोंद आहे त्याच शेतकऱ्यांना आम्ही पाच हजार रुपये दोन हेक्टर पर्यंत देऊ. मित्रांनो, किती लोकांच्या सात बारावरती नोंदी आहेत, किती लोकांना ही मदत मिळणार आहे? बीड जिल्ह्यामधल्या पन्नास टक्के पेक्षा जास्त लोक कदाचित वंचित राहू शकतात, याबद्दलची शंका किसान सभेला आहे. म्हणून किसान सभा म्हणते की सरसगट तुम्ही या पाच हजाराची मदत वाटप करा. दुसरी सगळ्यात महत्वाची मागणी आहे, या बीड जिल्ह्यामध्ये बहुसंख्य प्रमाणामध्ये सोयाबीन पिकवणारा शेतकरी आहे. त्या सोयाबीनच्या संदर्भामध्ये निवडणुकीला सामोरं जावं लागत आहे. या सगळ्या तांदळ चौकडीला सत्तेमधल्या सरकारला लक्षात आलेलं आहे की कांद्याच्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं आपल्या शेतकऱ्यांनी वाट लावली त्याच पद्धतीनं सोयाबीन आणि कापसाच्या प्रश्नावर मराठवाड्यातले शेतकरी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपले वाट लावतील. म्हणून त्यांनी घोषणा केली आहे की आम्ही सोयाबीनचे खरेदी केंद्र आम्ही सुरू करू. मित्रांनो, रेकॉर्ड करा, लिहून ठेवा, हे शंभर खरेदी केंद्र सुरू करणार आहेत. त्या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांच्या सातबारावर नोंद आहे का? एका शेतकऱ्याचं एवढंच क्विंटल सोयाबीन खरेदी केलं जाईल. आपल्याला सगळ्याला अनुभव आहे, या शासकीय खरेदी केंद्रावर कुणाचं सोयाबीन खरेदी केलं जात आहे, शेतकऱ्याचं खरेदी केलं जात नाही. ज्या शेतकऱ्याकडून चार पाचशे रुपयानं कमी घ्यायचं आणि तिकडं हमी भावामध्ये नेऊन घालायचं, हे व्यापाऱ्याच्या साठीची ही सुविधा हे सरकार करत आहे. पण आपल्या मतासाठीचं राजकारण यामधून करण्याचा प्रयत्न आता नेमकाच कृषी मंत्र्यांनी केलेला आहे. हे आपल्याला ओळखून घ्यावं लागेल मित्रांनो. आणि म्हणून एवढंही जरी केलं तरी या केंद्र सरकारचा आता जो आबांनी सांगितला की ज्या पद्धतीचं तेल आणि सोयाबीन तुम्ही आयात करताय, ही तेल आणि सोयाबीन आयात केल्यामुळं केंद्र सरकारच्या मोदी सरकारच्या आयात निर्यात धोरणामुळं सोयाबीन कदाचित साडेतीन हजाराच्या पुढे जाईल की नाही याची खात्री नाही. आमचं खुलं आव्हान या आंदोलनाच्या माध्यमातून आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, या राज्याच्या दोन दोन उपमुख्यमंत्र्यांनी, या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी आम्हाला ठणकावून सांगावं, या राज्यातल्या शेतकऱ्यांचं सोयाबीनचा कण कण आम्ही हमी भावापेक्षा कमी भावात खरेदी करणार नाही. त्याचं स्वागत किसान सभा करेल मित्रांनो, त्याचं स्वागत किसान सभा करेल. परंतु अशी कुठलीही घोषणा हे सरकार करत नाही. केवळ हे सगळा खेळ एक भुलभुलैयाचा खेळ या सगळ्या घोषणेमधून करताय आणि म्हणून त्या विरोधामधला लढा आता केवळ एवढ्यावर थांबून चालणार नाही. प्रश्न रोजच्या रोज वाढू लागलेले आहेत, प्रश्न आणखी गंभीर होऊ लागलेले आहेत आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावरती हे सगळं जे काही करायचं आहे ते आपल्याला शेतकरी म्हणून करायचं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा या राज्यातला, जेव्हा जेव्हा या देशातला शेतकरी एकजूट झाला त्या त्या वेळेस शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली निघालेले आहेत. मित्रांनो, हा इतिहास या राज्याचा आणि या देशाचा आहे आणि म्हणून आपली ताकद एकजूट करणं आणि या ताकदीच्या जोरावरती यांचं मरण कशामध्ये आहे, यांचं मरण उद्या नोव्हेंबर मध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या मतदानामध्ये आहे. आणि म्हणून आपल्याला ठणकावून सांगावं लागणार आहे की तुम्ही जर या प्रश्नाच्या अनुषंगाने योग्य निर्णय घेणार नसाल तर या निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी या जिल्ह्यातला शेतकरी हजारोच्या संख्येनं जेलमध्ये जायला तयार आहे. आपण तयार आहोत की नाही? तयार आहोत की नाही? वेळ प्रसंगी जर या सरकारनं या प्रश्नांच्या बाजूला जर गांभीर्यानं घेतलं नाही तर या जिल्ह्यातला शेतकरी या जिल्हा प्रशासनाच्या, या कृषी मंत्र्याच्या आणि या सरकारच्या विरोधामध्ये येत्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करायला थांबणार नाही. वेळ प्रसंगी जेलमध्ये जायची जरी वेळ आली तरी हा शेतकरी मागं पुढं पाहणार नाही आहे. शेतकरी आज संयमाने आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, पण उद्याच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांनी आक्रमक आंदोलन घेतलं तर आपल्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या बाबीकडे गांभीर्यानं आपण घ्यावं ही बाब या निदर्शनाच्या धरण्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला आपण सूचित करत आहोत. तेव्हा माझी सर्व शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने आपण सहभागी झालात हे सहभाग एवढ्यापुरता सीमित न ठेवता मोठ्या संख्येनं गावागावामध्ये जाऊन आपल्या मायमावल्यासह, आपल्या लेकराबाळासह, आपल्या शेतकऱ्यांसह आपली शेती आणि शेतीमधून उत्पादित केलेल्या मालाची किंमत मिळवण्यासाठी आणि सांभाळण्यासाठीचा लढा आपल्याला पुढे घेऊन जावा लागणार आहे. यासाठी आपण नक्की सगळे एकजूट होऊया आणि हा लढा पुढे घेऊन जाऊया, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि जे जे आव्हान किसान सभा आपल्याला करेल, किसान सभेच्या आव्हानानंतर सर्व शेतकरी आपण एकत्र याल. किसान सभा या ठिकाणच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनाला, जे जे कुणी शेतकऱ्याच्या बाजूने आहेत, जसे आज या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक पाठिंबा देऊन गेले, त्या सगळ्यांना किसान सभा आव्हान करते आहे की या आंदोलनामध्ये तुमचा कृतीशील पाठिंबा आम्हाला द्याल. शेतकऱ्यांच्या खांद्याला खांद्या लावून रस्त्यावरच्या लढाईमध्ये आपण सहभागी व्हाल आणि हा शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्या पदरात पाडून घेण्यासाठी सहभागी व्हाल. हाच खरा पाठिंबा आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि हा पाठिंबा नक्की मिळेल अशा प्रकारची परिस्थिती जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती आपण घेऊया. आणि हा लढा थांबणार नाही जोपर्यंत आपल्याला निश्चित असं काही मिळत नाही, निश्चित असं काही आपल्याला ठोस काही मिळत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन आपण चालू ठेवणार आहोत. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.